नमस्कार. आज आपल्याकडे एक छान विषय आहे, एका मराठी यूट्यूब व्हिडिओवर आधारित बेलाच्या पानांची कथा.
नमस्कार. हो, ही खूप सुंदर आणि पारंपरिक कथा आहे.
अगदी, एका गरीब ब्राह्मणाची आणि शंकराची गोष्ट आहे ही.
हं.
तर या व्हिडिओमधून श्रद्धेचे आणि अ, दैवी कृपेचे पैलू कसे उलगडतात ते बघूया.
नक्कीच. ही कथा म्हणजे काय म्हणतात त्याला, भक्ती, विश्वास आणि थोडी परीक्षा यावर छान भाष्य करते. व्हिडिओतल्या मांडणीनुसार पाहूया का?
हो, चालेल. तर कथा सुरू होते एका अत्यंत गरीब ब्राह्मणापासून. म्हणजे खूप गरिबी आहे, पण त्याची शिवभक्ती मात्र अ, ढळ आहे.
बरोबर. रोज न चुकता शंकराला बेलाची पानं वाहत होतो.
हो, व्हिडिओत त्याचं घर पण दाखवलंय. अगदी साधं, थोडं मोडकळीस आलेलं, पण शांत वाटतं तिथे.
त्याची पत्नी मात्र जरा काळजीत असते.
साहजिक आहे. पण इथे महत्वाची गोष्ट म्हणजे त्याची निष्ठा. म्हणजे परिस्थिती वाईट आहे म्हणून पूजेत खंड नाही.
नाही, अजिबात नाही.
आणि बेलाच्या पानांचं महत्त्व इथे खूप छान अधोरेखित होतं, म्हणजे दिसून येतं. हो ना?
हां.
आणि मग गोष्ट एकदम इंटरेस्टिंग होते. शंकर आणि पार्वती कैलासावरून हे सगळं बघत असतात.
हम्म.
आणि पार्वतीला प्रश्न पडतो की अरे, इतकी भक्ती करतोय हा माणूस, तरी इतका गरीब का? मला वाटतं हा प्रश्न फक्त पार्वतीचा नाहीये.
नाही नाही, आपल्या सगळ्यांच्या मनात असतो हा कुठेतरी.
अगदी.
आणि मग शंकराचं जे उत्तर आहे किंवा त्यांची जी कृती आहे तो म्हणजे दैवी हस्तक्षेप.
हं. हो.
ते त्या ब्राह्मणाला सांगतात की बाबा रे, तुझी पानं वाहिलीस ना आत्तापर्यंत, ती आता सोन्याची झाली आहेत.
हं.
म्हणजे शंभर सोन्याच्या मोहरांतकी त्यांची किंमत झाली आहे.
बापरे.
आता ही त्याच्या भक्तीची पावती म्हणायची की एक कसोटी?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
खरंय. तो ब्राह्मण तर एकदम आश्चर्यचकित होतो, म्हणजे एवढं सोनं अचानक?
हो ना.
मग तू ती सोन्याची पानं म्हणजे त्या मोहरा घेऊन सावकाराकडे जातो विकायला.
बर, आता एका गरीब ब्राह्मणाकडे इतकं सोनं बघून सावकार तर अवाक. व्हिडिओ त्याच्या चेहऱ्यावर जे भाव आहेत ना, चमत्कार चमत्कार असे, ते फक्त आश्चर्य नाहीये.
नाही, त्यात संशय पण आहे, थोडं लोभ पण दिसतोय.
बरोबर.
आणि ही सावकाराची प्रतिक्रिया त्यावेळचा सामाजिक दृष्टिकोन दाखवते. म्हणजे गरीब माणसावर लगेच विश्वास नाही ठेवायचा.
हो.
पण त्याची अट त्याहून महत्वाची आहे. तो म्हणतो, ज्या पानांचं सोनं झालं ती मूळची बेलाची पानं आणून दाखव आधी.
अरे देवा.
मग मी तुला या सोन्याच्या बदल्यात शंभर मोहरा देतो. आता ही मागणी फक्त खात्री करण्यासाठी आहे की त्यामागे आणखी काही आहे.
हा मोठाच पेच आहे. मग बिचारा ब्राह्मण पुन्हा देवाला शरण जातो.
हं.
व्हिडिओच्या शेवटी ती आर्त हाक ऐकू येते, भोला जयशंकर दादा कर दो. म्हणजे त्याने पुन्हा प्रार्थना केली.
हो, आणि कथेच्या संकेतानुसार बहुतेक शंकरांनी त्याला पुन्हा मदत केली असणार. ती मूळ पानं परत मिळाली असावीत. व्हिडिओत ते स्पष्ट नसलं तरी तसाच अर्थ निघतो.
हो, तसंच वाटतंय.
यातून काय दिसतं तर सातत्यपूर्ण भक्तीला फळ मिळतं, पण देव कधीकधी परीक्षाही पाहतो.
अगदी.
आणि आपण जे अर्पण करतो त्या वस्तूचं मूल्य फक्त भौतिक नसतं, ते श्रद्धेशी जोडलेलं असतं.
बेलाच्या पानांचं सोनं होणं आणि पुन्हा मूळ रूपात येण्याची शक्यता, हे एक चक्र आहे श्रद्धेच्या शक्तीचं.
खरंच, ही कथा भौतिक संपत्ती म्हणजे सोनं आणि आध्यात्मिक कृती म्हणजे बेलाची पानं वाहणं यांना थेट जोडते. पण जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
ही कथा आपला श्रद्धा आणि नशिबाचं नातं अगदी सरळ आहे असं सांगते, की त्यात मानवी स्वभाव पण येतोच. म्हणजे सावकाराचा संशय, त्याचा लोभ, या गोष्टींमुळे ते नातं आणखी गुंतागुंतीचं होतं.
हम्म, चांगला मुद्दा आहे. श्रद्धा विरुद्ध मानवी स्वभाव यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.
अगदी. श्रोत्यांनीही यावर विचार करावा.